रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सुंदर पडणाऱ्या पावसासोबत सुंदर असे विठ्ठलाचे सुंदर भजन घेऊन आलो आहोत. पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. तुझ्या नामासाठी देवा झाली मी वेडी रे, तुझ्या नामासाठी देवा झाली मी वेडी रे, भक्ती करते रात्रंदिन दीनानाथ बंधू रे, भक्ती करते रात्रंदिन दीनानाथ बंधू रे, दीनानाथ बंधू दीनानाथ दीन बंधू माझ्या संग बोल रे, माझ्या संग बोल रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. संत सखुबाई घरी दळण दळी, हरिभक्तांसाठी देव करीतसे चाकरी, हरिभक्तांसाठी देव करीतसे चाकरी. दीनानाथ दीनबंधू माझ्या संग बोल रे, दीनानाथ दीनबंधू माझ्या संग बोल रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे.
संत तुकाराम म्हणे नरसिंह झाला, संत तुकाराम म्हणे नरसिंह झाला. एका खांबातून देव कसा प्रगटला, एका खांबातून देव कसा प्रगटला. दीनानाथ दीनबंधू माझ्या संग बोल रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. पंढरीची वाट देवा जाते मला जड रे, पंढरीची वाट देवा जाते मला जड रे. कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे, कशी येऊ पांडुरंगा नाम तुझे गोड रे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.